ॐ वंदे स्वरूपानन्दं सोऽहं बोधप्रदायकं ज्ञानेश्वरावताराय आत्मतृप्ताय ते नमः. आदरणीय स्वामी भक्त व.दा. भट लिखित स्वामी म्हणे अमलानंदा या ग्रंथाचं वाचन आपण ऐकत आहोत. आज ऐकूया या ग्रंथातील पुष्प 6वे भाग चौथा. दुपारी स्वामी म्हणाले, आजपासून बाबा फडकेंना बाबा म्हणण्याऐवजी आपण मामा फडके संबोधूया. म्हणजे बाबा देसाई आणि तुम्ही असा गोंधळ व्हावयाचा नाही. शिवाय तुम्ही सर्व भटांचे मामा, तेव्हा मामा फडकेच म्हणणे चांगले. तुम्ही आता ज्या ओव्या वाचल्या त्याच अभंग ज्ञानेश्वरीतून पुन्हा वाचून मनन करा. श्री अण्णा गोडसे आज विशेष आनंदात होते. मुंबईहून निघताना त्यांनी ज्या एकूण 52 शंका लिहून आणल्या होत्या त्या श्रींनी वरील ओव्यांच्या आधारे आपोआपच दूर केल्या. आज शनिवार दिनांक 24 एप्रिल 1965. श्री सकाळी हळूहळू चालत येऊन ओटीवर बसले. वाचनासाठी घ्यावयाचे ग्रंथ श्रींनी व्यवस्थित लावले. श्री म्हणाले, आतापर्यंत वाचलेल्या गोष्टींची पुढील पायरी म्हणून आज आपण 15व्या अध्यायातल्या 15व्या श्लोकाखालच्या ओव्या वाचूया. श्री अण्णा गोडसेंचं वाचन बरं असं म्हणून त्यांनाच वाचावयास सांगितलं. 15व्या अध्यायातील ओव्या 421 ते 440 पर्यंत वाचन झाल्यावर श्री म्हणाले, बस. एरवी सर्वांच्या हृदयदेशी मी अमुका आहे ऐसी, जे बुद्धी स्फुरे अहर्निशी ते वस्तुगामी. परिसंतासवे वसता योगज्ञानी पैसता गुरुचरण उपासिता वैराग्येसी. येणेची सत्कर्मे अशेषही अज्ञानविरमे जयाचे अहं विश्रामे आत्मरूपी. वरील ओव्यांचा अर्थ नीट समजावून देत श्री म्हणाले, हा मीपणा अहंपणा आत्मस्वरूपाशीच निगडीत असतो, पण तो मी आत्मरूपाशी विलीन होऊन नाहीसा होणं आणि केवळ आत्मरूपच अनुभवास येणं ह्या गोष्टी केवळ संत समागमानच शक्य.
संसार हा मुळातच दुःखमय असल्यानं त्रिविध तापानं वैराग्य उत्पन्न होऊन आत्मप्रतीतीची, मोक्षाची तीव्र ओढ लागली की संत सहवासानं, संत उपदेशानंच कायम सुखनिधान लाभून साधक शांत होतो. केवळ संतांच्या सहवासानंच आणि उपदेशानंच तो धनसुतदारा इत्यादी परिवारात मोह न पावता जे खरंखुरं सुख, अद्वयानंद, आत्मानंद ह्याची गोडी चाखू लागतो. ही अवीट गोडी रात्रंदिवस चाखत तो आत्मरूपच होतो. संत संगानं, गुरुभक्तियुक्त साधनेनं अवर्णनीय आनंदाची अनुभूती येते. आपणच आपणाला शोधतो आणि आपला आनंद आपणच लुटतो. अधिष्ठान करता, त्रिकांडवेद वगैरे गोष्टी केवळ समजुतीसाठी. समज झाली की बोलणं खुंटलंच. नेती नेती सांगताच इति इति समजू लागतं. भ्रांतीच्या पटलानं जीव अज्ञानी म्हणवून घेतो. मुळी अज्ञान असं नाहीच. अज्ञान हे तरी ज्ञानानंच जाणलं ना, म्हणजे मूळ स्वरूपज्ञान सर्व काही जाणतं. एकदा स्वरूपज्ञान झालं की पुढे काही जाणावयाचं शिल्लकच राहत नाही. मग उर्वरित देह प्रारब्ध भोग संपवून मोक्षप्रद स्थितीतच अखंड आनंदात राहावयाचं. दिनांक 25 एप्रिल 1965 रोजी श्रींनी प्रथम ज्ञानेश्वरीच्या 18व्या अध्यायातल्या 49व्या श्लोकाखालच्या ओव्या 965 ते 982 ह्याचं थोडं विवरण केलं. धरवणी वेचे सरे तैसे भोगे प्राचीन पुरे, नवे तव नुपकरे काहीची करू. ऐसी कर्मसाम्यदशा होय तेथ वीरेशा, मग श्री गुरु आपैसा भेटेची गा. रात्रीची चौपाहरी वेचलिया अवधारी, डोळ्या तमारी मिळे जैसा. तैसा न होणे निपजे ते नैष्कर्म्य सिद्धी जाणीजे, सर्व सिद्धीतच सहजे परमहेची. विषयाबद्दल निरीच्छता उत्पन्न झाली, कर्तृत्व अहंकार कमी होऊ लागला की श्री गुरु आपोआप भेटतीलच. एकदा गुरुप्राप्ती झाली आणि सोहम साधनात चिंतनात साधक राहू लागला की संचित संपुष्टात येतं. साचलेलं पाणी उपसा झाल्यानं संपतं.
त्यात अधिक भरही पडत नाही आणि मग काहीच उरत नाही. त्याप्रमाणे सर्व कर्म अनासक्तीनं केल्यामुळं संचितात भर पडत नाही. प्रारब्ध भोग आनंदानं भोगता येतो. श्री गुरुकृपेनं ही कर्मकर्तृत्वाची खटपट थांबते. आज इथेच थांबूया. यानंतरचा भाग आपण उद्या ऐकूया. श्रीमद सच्चिदानंद सद्गुरू श्री स्वामी स्वरूपानंद महाराज की जय. श्रीमद सच्चिदानंद सद्गुरू श्री स्वामी अमलानंद महाराज की जय. हरि ओम तत्सत.